तर आज पाऊस असल्यामुळे सुट्टी आहे राशीच्या स्कूलला आणि राशीला इथं मी कामाला लावलेलं आहे. ॲक्च्युली हा जो रॅक आहे तो मी दरवेळेस व्यवस्थित ठेवते, पण ह्या मुली सगळं इकडचं तिकडे तिकडचं इकडे सामान करून टाकतात. मग तेच आज काम मी राशीला दिलेलं आहे की सगळं सॅग्रिगेट करून व्यवस्थित लाव म्हणून. पटपट कर हा राशी. दीदी करू दे, पटपट आवरू दे बा दीदी. हां, मोठे झाल्यावर तू पण करायचं. तू आणि दीदीचं काम वाढवून ठेवतीस. तुला नीट करायला येत नाही बाळा, तू छोटी आहेस.
ह्याच्यात कंगवे, क्लिप आणि परफ्यूम आणि ह्याच्यात मेकअप, कापणे आणि ज्वेलरी आणि ह्याच्यात थोडेसे ज्वेलरी घातले डब्यात, लिपस्टिक, आयशॅडो, ह्याच्यात बेल्ट.
आणि खालती. ठीक आहे, गुड, thank you. खेळणी आहे, तू पण हेल्प केलीस दीदीला. गुड, गुड जॉब.
आणि ह्याच्यात थोडेसे खेळणी.
हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. मी किरण तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल आणि मीही ठीक आहे. आणि सॅटर्डे, संडे आणि फ्रायडे देखील इतका पाऊस झाला इकडे, भरपूर म्हणजे भरपूर पाऊस झाला आहे आणि त्यामुळे आज मुलांना शाळेला सुट्टी आहे आणि ॲज युज्युअल पावसाने आज सुट्टी घेतलेली आहे आणि हे पावसाचं नेहमीचंच आहे. आणि मला आठवते जेव्हा आम्ही लहान होतो आणि पाऊस पडायचा आणि मग भरपूर पाऊस पडायचा आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा शाळांना सुट्टी असायची, नेमका सुट्टीच्या दिवशी पाऊस जो आहे गायब व्हायचा. आणि तसंच थोडंफार आताही होतं आहे. आणि आज पाऊस थोडा कमी आहे कम्पेअर टू, म्हणजे आहे पाऊस नाही असं नाही, पण compare to Friday, Saturday, Sunday हे 3 दिवस इतका पाऊस झाला आहे ना, तो पाहता आजचा पाऊस काहीच नाही आहे. आज पाऊस जास्त कमी आहे, थोडाफार पडतो आहे, कंटिन्युअस पडत नाही आहे. आणि चला मग आज दिवसभरात काय होतं ते तुम्हाला कळेलच, त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आवडला तर नक्की लाईक करा आणि हो, चॅनलवर जर नवीन आला असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करूनच जा. चला मग, दुकान मांडले बघा. काय करायलीस तू?
शिवायले.
काय शिवायलीस?
रुवासाठी ड्रेस, ते पण पोत्याने.
मुलांचं काय काय सुरू असतं ना.
आता झालं. केलं.
तर राशीचं बघू शकता तुम्ही काय चाललंय आणि पुरेपूर फायदा घेते ती सुट्टीचा. आणि सकाळी तिला मी एक काम सोपवलं होतं. ॲक्च्युली जे रॅक आहे माझं, तर ते तिला सॅग्रिगेट करून त्या मुलींनीच सगळं ते म्हणजे मी वरच्यावर ते व्यवस्थित ठेवत असते, पण मुली इकडचं सामान तिकडे, या कप्प्यातलं त्या कप्प्यात असं करत असतात. मग तिला मी सकाळी तिला एक ते काम दिलं, म्हणजे तिचा जरा सुट्टीचा सदुपयोग होऊ दे या हेतूने, तर तिला मी ते सॅग्रिगेट करायला लावलं होतं आणि ह्या दोघींनी मिळून ते व्यवस्थित केलेलं आहे. रोहिणीही दीदीला मदत केली. होय ना बापू? दीदीला हेल्प केलीस ना तू?
आणि पैसे धुनले.
ते व्यवस्थित करायला हेल्प केलीस ना? तर आता ती राशीना खेळती आहे. ॲक्च्युली तिला एक पोतं सापडलेलं आहे. पोतं म्हणजे पोतं घरात होतं प्लॅस्टिकचं, खराब झालेलं होतं, फाटलेलं होतं, तर ते तिने घेतलेलं आहे आणि त्यापासून ती काहीतरी ड्रेस बनवती आहे कट वगैरे करून. आणि मी तिला नाही टोकत, म्हणजे रोकत टोकत नाही, तिला जे करायचं ते करायला देते, कारण हेच वय असतं एक्सपेरिमेंट करायचं, एक्सप्लोअर करायचं, काही ना काही शिकायचं, क्रिएटिव्ह. आणि ती काही ना काही ती क्रिएटिव्हिटी करत असते तिची तिची. आणि मी फक्त तिच्याकडे लक्ष देते, काही म्हणजे लावून वगैरे घेऊ नये किंवा कापून वगैरे घेऊ नये यासाठी मध्ये मध्ये बघत असते की काय करते. बाकी मी तिला जास्त रोकत टोकत नाही, त्यांना जे करायचं असतं ते करू देते.
ह्या अर्ध्याला तरी अर्ध्याला होतंय बघ.
इकडे इकडे ये जरासं.
कसं आहे माझं final look?
Good, very good.
पण हे मला येत नाहीये, पण बघूया, एक डॉल बनवते मी त्याला घालते.
ओके.
आता मी याला डिझाईन करते. बाय. मी घातले दीदीचे ड्रेस.
दीदीने बनवली आहे पिशवीचा ड्रेस बनवून दिली दीदीने तुला.
आणि आता हे बनवाले बघा हात.
हॅट.
बघा जाऊ.
बघा जेव्हा तू काय करायलीस? शी शी शी, गंदी. झोप जरासं, चल.
मला चुपा चुप.
काय पाहिजे?
चुपा चुप लंबे. हे बघ, आज तुझ्यासारखं पांढरं आहे ना, हे बघ तशा लंबे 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 पाहिजे.
चुपा चुप. हा. लंबे लंबे पॅन्ट पाहिजे.
हा, ते असं चुपा चुप असं करायचं पाहिजे.
हॅलो, नमस्कार. तर नेक्स्ट डे मॉर्निंग मी तुमच्याशी डायरेक्ट बोलते आहे. तर काल शाळांना सुट्टी होती कारण पावसामुळे, आणि आज आहे मंगळवार आणि आज राशीची स्कूल आहे. तर मला पटकन तिच्या टिफिनसाठी भाजी भाकरी बनवून द्यायचं आहे. आणि आज मी इथे बनवणार आहे मशरूमची भाजी, अळंबीची भाजी, जी माझ्या मम्मीने काल बेळगावहून पाठवलेली आहे, गावाहून पाठवलेली आहे. आणि हे जे मशरूम आहेत हे कृत्रिमरित्या जे उगवतात ते नाही आहेत, तर शेतामध्ये वगैरे जे नैसर्गिकरित्या पावसात जे उगवतात ना ते मशरूम आहेत आणि त्यांची चव खूप छान असते ॲज कम्पेअर टू जे कृत्रिमरित्या आपल्याला भेटतात, पॅक्ड वगैरे मशरूम मिळतात त्याच्या कम्पेरिझममध्ये हे जे मशरूम असतात त्यांची चव खूप जास्त छान असते. तर तीच भाजी मी आज बनवणार आहे. अगदी सिम्पल रेसिपी बनवणार आहे, काही वाटण वगैरे मसाला वगैरे काही घालणार नाही आहे. आणि हो, मला अशी कमेंट आली होती की तू डेली व्लॉगिंग स्टार्ट कर, म्हणजे डेली व्लॉग्स टाकत जा, पण मला जमत नाही आहे सध्या तरी, पण मी नक्की प्रयत्न करेन डेली व्लॉग्स टाकायचा. आणि सध्या तरी 2-3 दिवसाचे एकत्र असे व्लॉग्स येत आहेत, आठवड्यातून 2 किंवा 3 तरी मी व्लॉग्स टाकायचा प्रयत्न करते आहे. लवकरच मी प्रयत्न करेन की रोजच्या रोज व्लॉग टाकेन असं, बघू कसं जमते तसं. आणि हो, काल दुपारपर्यंत तरी पाऊस कमी होता. मी म्हटलं तुम्हाला की पावसाने आज दांडी मारली. तर चला पटकन आपण रेसिपी बनवून घेऊयात. तर सगळ्यात आधी कढईमध्ये तेल गरम करायचं आहे, कांदा परतवून घ्यायचा आहे, त्यानंतर टमाटर घालायचं आहे. यामध्ये मी एक मोठा कांदा आणि एक टमाटर घेतला आहे, बाकी जास्त काही घेतलेलं नाही आहे. आणि कांदा परतवून झाला की त्यामध्ये टमाटर परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपले जे बेसिक मसाले असतात, लाल तिखट, हळद, मीठ. आणि लाल तिखट आम्ही रोजच्या जेवणामध्ये आमचं जे लाल तिखट वापरलं जातं ते कांदा लसूण मसाला मिक्स केलेला असतं आणि तेच आम्ही रोजच्या जेवणामध्ये वापरतो. आणि जेव्हा आम्ही एक 6 महिन्याचं वर्षभराचं एकत्रच करून ठेवतो, म्हणजे एकदाच करून ठेवतो. आणि जेव्हा मी नेक्स्ट टाईम करेन तेव्हा नक्की तुमच्याशी शेअर करेन. तर इथे कांदा टमाटर व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यामध्ये हे आपले बेसिक मसाले जे आहेत, लाल तिखट, हळद, मीठ घालायचे आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये मशरूम घालायचा आहे आणि व्यवस्थित ते फोडणीमध्ये सॉटे करायचं आहे. आणि वरून ॲडिशनल पाणी घालायची काही जरूरत नाही आहे, कारण मशरूम आपलं पाणी सोडतं आणि त्या पाण्यामध्येच ते मशरूम व्यवस्थित शिजले जातात. जर तुम्हाला एक्स्ट्रा ॲडिशनल काहीतरी म्हणजे पाणी हवं असेल, रस हवा असेल तर तुम्ही गरम पाणी थोडं करून घालू शकता, पण मला नाही जरूरत वाटत, कारण व्यवस्थित ते मशरूम आपलं पाणी सोडत असतात आणि त्या पाण्यामध्ये व्यवस्थित मशरूम शिजून येतात. आणि अशी अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी बनते, अगदी चविष्ट बनते. आणि यामध्ये मी थोडासा गरम मसाला घातला होता, ती जी क्लिप आहे, व्हिडिओ आहे तो स्किप झालेला आहे. मध्ये मी एव्हरेस्टचा गरम मसाला जो रेडीमेड पॅकेट मिळतं ते घातलं होतं. मसाला वापरू शकता, चिकन मसाला वगैरे. आणि मस्त अशी चविष्ट भाजी बनते, नक्की ट्राय करा, कारण आता अळंबीचे सीझन सुरू आहे. नैसर्गिकरित्या ज्या उगवतात त्या ह्याच सीझनमध्ये उगवतात अळंब्या गावाकडे वगैरे, तर नक्की ट्राय करा.
तर पावसाचा आणखी एक ड्रॉबॅक म्हणजे कपडे व्यवस्थित सुकत नाहीत. कितीही मशीनमध्ये सुकवले तरी थोडं तरी ऊन त्यांना लावावं लागतं तरच ते व्यवस्थित सुकतात, नाहीतर मग दमट कुबट असा वास येतो. आता वातावरण दमट येतं असतं कधी कधी, त्यामुळे सुकत आहेत कपडे पण 2-3 दिवस लागत आहेत व्यवस्थित सुकण्यासाठी. त्यामुळे 2-3 दिवसानंतर एकदा, म्हणजे 2 दिवसातून एकदा अशी मशीन लावावी लागते आहे. असो, पावसाळा आहे तोपर्यंत हे असं चालायचंच. आणि आणखी एक मी तुमच्याशी टीप आहे जी शेअर करणार आहे, टीप म्हणा ट्रिक म्हणा, किचनमध्ये खूप युजफुल तुम्हाला ठरणार आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला कडधान्य बनवायचे असतात सकाळी आणि रात्रभर ते आपण भिजत घालतो, पण कधी कधी गडबडीत विसरून जातो किंवा काय कारणामुळे विसरून जातो. तर अशावेळी काय करायचं, कारण काही कडधान्य असतात ते रात्रभर आपल्याला जास्तीत जास्त वेळ भिजत घालावे लागतात आणि त्यानंतरच ती व्यवस्थित शिजली जातात. पण कधी विसरतो आम्ही, त्यावेळेस काय करायचं, कडधान्य घ्यायचे आणि पाणी गरम करून घ्यायचं आणि आपल्याकडे जे चपातीचा गरम डबा असतो, हॉटकेस असतं, कॅसरॉल असतं, त्यामध्ये पाणी घालायचं, त्यामध्ये ते कडधान्य घालायचे. जितका तुमच्याकडे टाईम असेल, अर्धा तास म्हणा, 1 तास म्हणा, तितका वेळ ते त्या पाण्यामध्ये भिजत घालायचे. अगदी व्यवस्थित भिजून येतात. म्हणजे रात्रभर तुम्हाला भिजत घालायची जरूरत नाही आहे, अगदी व्यवस्थित ते त्या पाण्यामध्ये भिजून येतात आणि नंतर मग 3-4 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित शिजतात. तर नक्की ही ट्रिक जी आहे वापरून पहा, यूज करा आणि कशी वाटली हे मला नक्की सांगा. चला तर मग परत भेटूया नवीन एका ब्लॉगसोबत. आणि आजचा ब्लॉग जर तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन एका ब्लॉगसोबत, नवीन नवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. Take care.